हरियाणा हे आपल्या ते फौजी सैनिकाला भरपूर महत्त्व देतात, भरपूर मानतात. त्या पण कोकणामध्ये ते मला दिसलं नाही आहे, कधीच दिसलं नाही. कारण कोकणामध्ये एवढी आपले सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत, रिटायर होऊन येतात, तरी पण त्यांची कोण विचारपूस कधी करत नाही. कोणाला माहितीच नसतं बा फौज काय आहे, सैनिकाची व्यथा काय आहे, सैनिक कसा जगतो, आपल्या परिवारापासून लांब राहून देशाची सेवा करतो, ह्याच्याबद्दल कोणाला हे नाही. जेव्हा आम्ही एकदा पंजाबमधून आम्ही कारगिल युद्ध जेव्हा सुरू झालं त्यावेळी आम्ही कारगिलला इथून मूव्ह झालो ह्याच्या पुण्यावरून. त्याच्यानंतर मी CMEला होतो त्यावेळेला. CME म्हणजे कॉलेज ऑफ मेकॅनिकल इंजिनियर, जे दापोलीला आहे. तर जेव्हा आम्ही पंजाबमध्ये पोचलो तर तिथं ट्रेनच्या समोर एवढी लोकं, पंजाबी लोकं, तुम्हाला लशी, हे लशीची एवढी मोठी ग्लासं, रोटी, जेवण सगळे सोय करून ते एवढे ते लोकं ह्या करायचे, फुलांचे हार म्हणून गळ्यात घालून घालायचे, म्हणजे एवढी आदर करतात. पण तो आदर मला हे कोकणामध्ये दिसला नाही तसं. कारण आपल्या भागात कसालमध्ये तर हे माजी सैनिक कमीच आहेत, जास्त नाहीत. पण आंबोली म्हणा, चौकुळ म्हणा, वेर्ले, शिरसंगे ह्या भागामध्ये भरपूर म्हणजे एका एका घरामध्ये 2-2 3-3 सैनिक आहेत. ते त्या ठिकाणी हे असेल, पण ह्या भागामध्ये आम्हाला तसं हे दिसलं नाही. कारण मी स्वतः कारगिलमधून जेव्हा आलो, मी इथं आल्यानंतर आम्हाला कोणी विचारलं पण नाही, तू कुठे होतास, कुठून आलास, काय केलास. आम्ही त्या कारगिलच्या टायमामध्ये असे दिवस काढले आहेत की जर आता सांगायला गेलो तर अंगावर शहारे येणार, असे एवढे दिवस काढलेले आहेत. त्यावेळेला आम्ही फौजमध्ये जेव्हा हे करत असताना, लढाईवर जेव्हा असतो त्यावेळेला आम्हाला घर किंवा आमचे परिवार आहे, बायका आहेत, मुलं आहेत, आई आहेत, बाप आहे, हे आम्हाला कशाचीच हे राहत नाही. आम्ही एक वेगळ्या ह्याच्यामध्ये हे आहोत आणि तेव्हा त्यामुळे कशाचीच हे चिंता न राहता आम्ही तिथे ते काम करतो आणि सक्सेस होतो. आणि अशाच प्रकारे आम्ही तिथे कारगिलमध्ये सक्सेस झालेलो आहोत. आणि कारगिल म्हणजे हे कुठल्या ह्याचं नाव नाही आहे, कारगिल हे एक पहाड आहे, पहाड आहे, पहाडी, त्या पहाडीमध्ये ते युद्ध झालं होतं. टायगर हिल, त्या याला टायगर हिल म्हणतात. त्या ह्याच्यामध्ये पाकिस्तानी फौजने तिथे बरेचसे पहिल्यापासून त्यांचे एक वर्षापासून त्यांचे ते काम चालू होते, ते बंकर बनवले होते, हे केले होते. त्यानंतर अचानक हे युद्ध छेडलं गेलं. त्यावेळी जिथेही त्यांची फौज होती तिथे ती सगळे फौज तिथं मूव झाली आणि ते युद्ध सुरू झालं.